पाच डिसेंबर रोजी आझाद मैदानावर महायुतीचा भव्य शपथविधी सोहळा होणार असून या सोहळ्याच्या तयारीची पाहणी मंगळवारी महायुतीतील तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी केली. यावेळी अमळनेर आमदार अनिल पाटील देखील उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, आमदार गिरीश महाजन, आमदार गुलाबराव पाटील, आमदार हसन मुश्रीफ, आमदार धनंजय मुंडे, आमदार प्रवीण दरेकर, आमदार संजय शिरसाट, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण देखील उपस्थित होते. पाच डिसेंबर रोजी होणाऱ्या सरकारच्या शपथविधीला प्रति पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या अमळनेरच्या संत सखाराम महाराज यांचे अकरावे गादीपुरुष हरिभक्त पारायण प्रसाद महाराज यांनाही निमंत्रित करण्यात आले आहे. शपथविधीला पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यासह देशभरातील प्रमुख संत व बावीस राज्यांचे मुख्यमंत्री येणार आहेत. त्यासाठी तीनपैकी एक स्वतंत्र व्यासपीठ निर्माण करण्यात येत आहे. प्रसाद महाराज यांच्यासह अयोध्येचे कोषाध्यक्ष गोविंद गिरीदेव, रत्नागिरी जिल्ह्यातील नाणीज येथील नरेंद्र महाराज देगलूरकर, चंद्रशेखर महाराज, उद्धव महाराज कुकुरमुंडेकर यांच्यासह अनेक संत महंत यांना शपथविधीला बोलवण्यात आले आहे. भाजपचे तुषार भोसले यांनी प्रसाद महाराज यांचे आधार कार्ड आणि फोटो मागवला असून उद्या पास पाठवला जाणार आहे. अमळनेर काँग्रेस व महाविकास आघाडीतर्फे आज अमळनेर नगरपरिषदेला नियमित पाणीपट्टी भरणाऱ्यांना शेकडा दोन टक्के व्याजदर महिन्याला आकारण्यात येत असून ते आकारू नये याबाबत काँग्रेसचे डॉक्टर अनिल शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक मुन्ना शर्मा, किसान काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक सुभाष भाऊ, ॲडव्होकेट रज्जाक शेख, संदीप घोरपडे, सईद तेली उपस्थित होते. मुख्याधिकारी यांच्या वतीने कर्मचाऱ्यांनी निवेदन स्वीकारले. तीन डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त गलवाडे रस्त्यालगत असणाऱ्या ममता विद्यालयात दिव्यांग विद्यार्थ्यांनी रॅली काढली. तसेच या निमित्ताने धावण्याच्या स्पर्धा, गोळाफेक, spot jump, softball, throw स्पर्धा आदी स्पर्धा घेण्यात आल्या. स्पर्धा पाहण्यासाठी पालक उपस्थित होते. यावेळी संस्थेचे सदस्य डॉक्टर मिलिंद वैद्य यांनी पालकांना मार्गदर्शन केले. अध्यक्ष डॉक्टर मंगेश वैद्य व सचिव डॉक्टर वैशाली वैद्य, गिरीश कुलकर्णी यांनी शुभेच्छा दिल्या. मुख्याध्यापक विनोद पाटील यांनी उपस्थितांचे आभार मानले. कल्पना ठाकूर, वैशाली राऊळ, वासुदेव कोळी, हेरंब कुलकर्णी, सोनाली पवार, शांतीलाल पाटील, नामदेव जाधव आदी शिक्षक व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
शेतकऱ्यांचा माल बाजार समितीत मोजल्यानंतर तो शेतकऱ्यालाच बाजार समितीबाहेर न्यावा लागतो. त्याला लागणाऱ्या भुर्दंडबद्दल श्याम अहिरे यांनी केलेल्या तक्रारींवरून व्यापाऱ्यांशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल, अशी माहिती सभापती अशोक पाटील यांनी दिली. सध्या अमळनेर बाजार समितीत मक्याची मोठ्या प्रमाणावर आवक होत आहे. मात्र शेतकऱ्यांनी बाजार समितीत माल आणल्यावर लिलाव झाला की तोच माल शेतकरी स्वतः शहराबाहेर व्यापाऱ्यांच्या जीनमध्ये घेऊन जातात आणि मालाची मोजणी देखील त्याच ठिकाणी केली जाते. त्यामुळे बाजार समितीच्या काटा फीचे नुकसान होत आहे. तर बाजार समितीत तीस रुपये प्रति क्विंटल फी असताना बाहेर व्यापारी त्यांच्या काट्यावर चाळीस रुपये क्विंटल फी घेतात. त्या काट्याची विश्वासार्हता नाही. तसेच शेतकऱ्यांना लांब अंतरावर ट्रॅक्टरने माल पोहोचवला जात असल्याने त्याचा इंधन खर्च होत आहे, अशी तक्रार श्याम अहिरे यांनी बाजार समितीच्या वांधा समितीकडे केली होती. खाजगी जीनवर शेतकऱ्यांच्या मालाची रिस्क असते. शेतकऱ्यांचे नुकसान झाले तर त्याला शेतकरीच जबाबदार धरले जाते. त्यावर बाजार समितीने बैठकीत चर्चा केली. बाजार समिती आवारात माल ठेवायला पुरेशी जागा नाही म्हणून पाच किलोमीटरच्या आवारात व्यापारी माल साठवतात असे सांगण्यात आले आणि यामुळेच व्यापारात स्पर्धा निर्माण होऊन जादा भाव मिळतो. मात्र तरीही माल बाहेर नेणाऱ्या व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना भाडे देण्याबाबत व्यापाऱ्यांशी चर्चा करू आणि सकारात्मक निर्णय घेऊ असे सांगितले. त्यावर श्याम अहिरे यांनी यावर योग्य निर्णय न झाल्यास आंदोलन केले जाईल असा इशाराही दिला. तसेच यावेळी धार येथील सुभाष मनसाराम पाटील यांनीही तक्रार केली की कापसावर हमाली आणि मापाई प्रति क्विंटल बारा रुपये असताना मात्र पंधरा रुपये क्विंटल प्रमाणे घेतली गेली. त्यावर बाजार समितीने बारा रुपयेपेक्षा जास्त दर लावल्यास व्यापाऱ्यांवर कारवाई केली जाईल असे सांगितले. उपसभापती सुरेश पिरन पाटील यांनी सांगितले की शेतकऱ्यांमुळेच बाजार समिती सुरू आहे, त्यांना सन्मानाची वागणूक दिली पाहिजे, अशा सूचना त्यांनी व्यापारी आणि कर्मचाऱ्यांना दिल्यात. यावेळी संचालक डॉक्टर अशोक हिम्मत पाटील, प्राध्यापक सुभाष पाटील, नितीन पाटील, शरद पाटील, सचिव डॉक्टर उन्मेष राठोड, सहसचिव सुनील पाटील, विजय पाटील, व्यापारी कपिल दलाल, विजय सदाशिव पाटील, सुधाकर संतोष पाटील, प्रशांत शिरसाट, रवींद्र शांताराम पाटील, जितेंद्र झवर हे हजर होते. सध्या वातावरणात खूप विषमता निर्माण झालेली आहे. त्यातच पारा खूप घसरला आहे. त्यामुळे प्रचंड थंडी जाणवत आहे. दहा अंश सेल्सिअसच्या जवळ तापमान असल्यामुळे अनेक प्रकारचे आजार डोके वर काढायला लागले आहेत. कमी रोगप्रतिकार क्षमता असलेले यामुळे त्रासलेले आहेत. सर्दी, पडसे, घसा खराबी, खोकला, श्वसनाचे विकार, ताप व अन्य आजारांनी उच्चांक गाठलेला आहे. त्यातच हवेचा गुणवत्ता निर्देशांक कमालीचा वाढलेला आहे, असे मत साने गुरुजी विद्यालयाचे पर्यावरणप्रेमी शिक्षक डी ए धनगर यांनी नोंदवले आहे.
त्यामुळे हवेची दृश्यमान्यता कमी झालेली आहे. हवेचा गुणवत्ता निर्देशांक आपल्या जिल्ह्यात वाढतो की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. सध्या ऋतू बदल कालखंडात हवेचा गुणवत्ता निर्देशांक चिंताजनक पातळीवर पोहोचला आहे. त्याला नियंत्रणात आणण्यासाठी सामूहिक प्रयत्न केले पाहिजेत. त्यामुळे हवेची गुणवत्ता सुधारून आरोग्यदायी वातावरण निर्माण होण्यास मदत होईल. हवेचे प्रदूषण होणार नाही यासाठी मदत केली पाहिजे. सर्वांनी एकजुटीने प्रयत्न केल्यास हवेची गुणवत्ता सुधारण्यास मदत होणार आहे, अन्यथा अनेक प्रकारचे आजार वाढण्यास मदत होईल असे मत डी ए धनगर यांनी नोंदवले. तसेच अनेक प्रकारचे श्वसनाचे आजार वाढवून काही रुग्ण दगावण्याची शक्यता वाढू शकते. त्यामुळे हवेचा गुणवत्ता निर्देशांक नियंत्रणात ठेवला पाहिजे. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून एक आठवडा पूर्ण झाला. या निवडणुकीत अमळनेर विधानसभेत काँग्रेसचा दारुण पराभव झाला. पराभवाच्या कारणांचा शोध घेण्यासाठी अमळनेर तालुका काँग्रेसची आत्मचिंतन बैठक होणे अपेक्षित होते. मात्र आत्मचिंतन बैठक तर सोडाच, काँग्रेस नेत्यांनी पराभूत उमेदवारांचे साधे सांत्वन देखील केले नसल्याचे समजते. साधारणतः पराभवाची कारणमीमांसा होणे गरजेचे असते. त्यासाठी आत्मचिंतन बैठक घेतली जाते. मात्र आत्मचिंतनाच्या भानगडीत न पडता काँग्रेसच्या काही नेत्यांनी विजयी उमेदवारांचे अभिनंदन करणे उचित समजले. अभिनंदन करणं गैर नाही. विरोधी पक्षातील नेत्यांनी एकत्र येत पराभव का झाला, कोणत्या कारणांमुळे झाला याचा उहापोह करणे सोडून विजयी उमेदवारांचे अभिनंदन करणे हे कशाचे द्योतक आहे, असे प्रश्न निर्माण झाले आहेत. आत्मचिंतन बैठक होणार नसेल तर विधानसभेत झालेल्या पराभवामुळे महाविकास आघाडीच्या खचलेल्या कार्यकर्त्यांचे मनोबल कोण वाढवणार? कार्यकर्त्यांना आत्मविश्वासाचे बळ कोण देणार? निवडणुकीत एकमेकांचे तोंडही न पाहणारे नेते एकत्र येणार का? उमेदवार व पदाधिकारी यांना पराभूत मानसिकतेतून बाहेर काढण्यासाठी पक्ष प्रयत्न करणार का? असे विविध प्रश्न काँग्रेसचे कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना पडले आहेत. पराभूत मानसिकतेत गेलेले कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्यात आत्मविश्वास निर्माण करण्याची, त्यांना बळ देण्याची गरज आहे. मात्र निकाल लागून आठवडा उलटला तरी पराभवाची जबाबदारी स्वीकारण्यासाठी किंवा आत्मचिंतनसाठी साधी कोणीही पुढे आलेला नाही किंवा बैठकसुद्धा झालेली नाही असे समजते.